हाय हॅलो नमस्कार, मी पूनम, तुमच्या सगळ्यांचं पूनम अंकुश युट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आता सध्या मी चाललेले आहे कांद्याच्या बाजारला. लवकर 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 <laughs> लवकर बाजारला या. आता ते गिराईक आहे आमचं मटकीचं. आता त्यांना माझा कॅमेरा ऑन दिसला म्हणून त्यांनी मला आवाज दिला. तर ते गिराईक असतं आम्हाला. अयो वास कसला येतो बीसी पावडरचा, बापरे. तर आज आहे अक्षय तृतीया. तर तुम्हाला सगळ्यांना अक्षय तृतीया म्हणजे साडेतीन मुहूर्तापैकी मानला जाणारा हा एक मुहूर्त असतो. तर आज लोक सर्व स्वर्गवासी झालेले असतात त्यांना पण आज नैवेद्य वगैरे करतात. कोण पुरणपोळीचा करतं, कोण आंबरीत चपाती करतं. तर आम्ही पण दाजींचे पप्पा स्वर्गवासी झालेले आहेत, तर त्यांना आज पुरणपोळीचा स्वयंपाक केला. कारण आंबरा साहेबांना त्यांना नाही चालत, पण ते म्हटले पुरणपोळीच करायची. आजीनीच केला, कारण मी गेलेले भाजी काढायला, तर आजीने सगळा स्वयंपाक केला आज आमच्या. आणि मी भाजी काढून तिथून आले आणि आता निघालेले साडेपाच वाजून गेलेले आहेत, बाजारात चालले. लय उशीर झालाय आणि लय दगदग होती, काय सांगू तुम्हाला, एवढी दगदग होती, थोडा सुद्धा वेळ मिळत नाहीये, त्याच्यामुळं आपले व्हिडिओ येत नाही. आज अक्षय तृतीया आहे, त्याच्यामुळं तुम्ही गेस करा आज मी किती तोळे सोनं केला असं सांगा हो. किती तोळे केले? चार तोळे केले, चार. दाजीनी मला चार तोळे केले, मी लय आनंदी आज. तर तुम्हाला बघायचे आहेत का ते चार तोळे? ते एकच मिनिट हा.
चार मणी केले.
तर हे बघा, हे बघा, हे बघा, हे केलेलं आहे दाजीनी मला सोन्याचे चार मणी. हेच माझ्यासाठी चार तोळे आहेत. आज अक्षय तृतीया आहे, त्याच्यामुळे दाजींनी मला हे आज मणी दिलेले आहेत. तर ह्याच्यामध्येच मी समाधानी आणि सुखी आहे. जास्त काही नाही घेतलं, पण हेच माझ्यासाठी खूप काही आहे. आहे त्याच्यातच समाधानी राहायचं. फुल नाही फुलाची पाकळी भेटली, याच्यात मला खूप आनंद आहे. आणि म्हटलं चला मग काहीतरी करूया म्हणून गेलेले आहेत. तर आनंदी पण आहे. तर मी सोनं ना जास्त करून काही लोकांचं म्हणणं असं असतं, पाडव्याला अक्षय तृतीयेला सोन्याची खरेदी केलेली खरंच चांगलं असतं. तर म्हटलं एवढे काही पैसे नाही, जास्त काही घेऊ शकत नाही, तर म्हटलं चार मणी तरी घेऊया. तर मग चार मणी घेतलेले आहेत. आणि आता उद्या जायचं आहे मेथीचा एक प्लॉट बघायला, तर बघूया आता व्यवहार झाला की आता परत बिझी. आज ब्रेक होता, आज ब्रेक घेतला होता, उद्या परत जायचं. तर चला आता डायरेक्ट थेट बाजारात. तर आता पोहोचलोय बाजारामध्ये आणि यात्रा झालेली आहे, त्याच्यामुळे आजचा बाजार शिळा बाजार आहे. तर इकडं बघा दाजी काय उचलतात पाटी. तर चला आता मी पाट्या वगैरे वाहू लागते आणि दुकान लागल्याच्या नंतर दाखवते फायनली. आणि इकडं बघा आहे का गिऱ्हाईक अजून? सहा वाजले दादा, गिऱ्हाईक एवढं दिसतंय का तुम्हाला? गर्दी तरी दिसते का? तर आता इथं लावले मटकीची पाटी, इकडं अद्रक ओतलंय आणि यांनी आमच्या जागेत अतिक्रमण केलंय. ही अशी खोडसाळ शेजारी आणि इकडं हे ग्रामस्थ कानगावचे भरपूर कामाचे ग्रामस्थ इथे अशी येऊन बसते तोंड बांधून, घरच्यांनी ओळखून आहे म्हातारा इथं बसलंय म्हणून.
ते चुकलंय म्हणून सांगा त्याच्यात मी म्हणतो.
तर हे मधले बाबा हरवलेले आहेत, ज्यांच्या ज्यांच्या कुणाच्या असत्यान
हो का, हे मधले बाबा हरवलेले आहेत, यांना शोधण्यासाठी कुणी यायचं असेल तर घ्या.
हा, आणि आम्ही शोधून देतो दहा लाख रुपये बक्षीस आम्हाला द्या. घरची म्हणते अजून दहा देतो बाबा तिकडेच ठेवा. होय दाजी, घरची म्हणते ना अजून दहा देतो बा बाबांना तिकडे.
हो, ती किती कवळी आहे ती.
वरळे मामा, आजोबा सापडून द्यायला किती पैसे?
दहा लाख रुपये.
अहो घरची म्हणते ना अजून दहा देतो बाबा तिकडेच ठेवा.
राघू महिना राघू महिना आली की जब शूटिंग तुझी चालली या. होय राघव महिना राघू कुठे? हा, राघू आला, राघू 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 बघा राघू.
कोण म्हणलं तुमचं तिकडे पाट जाहिरात लागली होती?
राघू महिना आल्याशिवाय बाजारात भरत नाही.
आपण यांना पाहिलं का?
गेल्या बाजारी नाही नाही, राघू आल्याशिवाय महिना राघू यायला म्हणून महिना येड्यावानी करत होतो, पण आता
राघू महिना आल्याशिवाय बाजारात भरत नाही.
आ, काय करू नाही गाड्या
राघू जागावाले.
येडीवाणी काय म्हणताय?
का लय उशीर केला?
आता भाभी आलेले आहे मटकी घेण्यासाठी आणि तिक तिकडे संतू भाऊ बसलाय रुसून, म्हणला माझा व्हिडिओच घेतला नाही, म्हणला पटकीन डोक्यावर पदूर घ्या लगेच व्हिडिओ तयार. तर भाभींनी दिले असे वीस रुपये आलेले बाबांनी दिली. किती वीसची द्यायची का? आणि तिकडं अय दाजी पदूर घ्या ना, जा ना
आता ह्याचा पदर कसला आहे बघा की.
त्यांचा पदर घ्या की, त्यांचा घ्या की पदर. तर तिकडं आजीबाई बसलेत.
आता हे घरी गेले की धुवायचं वाळवायचं, उद्या चालत तेच बाजार.
तर चला आता लई व्हिडिओ झाला, आता गिऱ्हाईक सुरू झालेला आहे, त्याच्यामुळे आता गिऱ्हाईक करायचं. आणि सगळ्यांना बाय बाय. हा व्हिडिओ इथेच थांबवते.